खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला काजू, बदाम, पिस्ते जे काय आपले ड्रायफ्रुट्स आहेत तर ते सगळे मिळतील.
पॅकिंग आहे चार चारशे वीस रुपयाचा अर्धा आहे. बदाम आहे.
तीनशे ऐंशी रुपये तुम्हाला बदाम मिळतात. काजूचे तर खूप सगळे रेंज आहेत. आणि अक्रोडची तुम्ही क्वालिटी बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटीचा अक्रोड आहे. तेल निघते त्यातून प्रेस केल्या केल्या. वाव, हे बघा, मिक्स ड्रायफ्रुट्स तुम्हाला इथे सहाशे रुपये किलोमध्ये मिळतात आणि मनुके तुम्हाला इथे तीनशे साठ रुपये किलोने आहेत.
लांबडी
काजू बघा किती भरपूर प्रमाणामध्ये इथे काजूंचे रुपयाला एकशे साठ रुपये डबा तुम्हाला एकशे वीस रुपयामध्ये मिळते बघा. हे तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये.
शंभर रुपये फक्त.
हे बघा, चारशे ऐंशी रुपयाचा केशर तुम्हाला एकशे ऐंशी रुपयामध्ये मिळते आणि प्युअर केशर आहे.
प्युअर गॅरंटेड आहे.
बघा, मेकडूलचा पण खजूर आहे इथे, मोठा खजूर जो चांगला एकदम आहे, मालवणी मसाल्यामध्ये तयार केलेले काजू आहे ते दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो आहे.
आणि हे एकदम एक नंबर क्वालिटीचे अंजीर आहेत बघा.
हां, मोठा साईज आहे. हां, और हे पण बारा
हे बघा, हे ओरिजिनल जे फ्रूट असतात ना आपले, तर ते सगळे सुकवलेले आहेत, म्हणजे टुटी फुटी वगैरे नाहीये. एकशे ऐंशी रुपयेमध्ये तुम्हाला इथे अख्खं गरम मसाला मिळते, पाव किलो भरलेला दाणा आणि ब्लॅक दाणा, ह्याला बोलतात ओरिजिनल वेलची. नमस्कार मंडळी, मी नीता पाटील आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी आलेले आहे मस्जिद बंदरला आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स-, म-, मस्जिद बंदरमधला, अ, सगळ्यात मो-, सगळ्यात मोठा ड्रायफ्रूटचा शॉप दाखवणार आहे. तिथे खूप स्वस्त आणि मस्त एकदम चांगल्या क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स मिळतात. ड्रायफ्रूटसोबत तुम्हाला इथे अ, बऱ्याच प्रकारचे गरम मसालेसुद्धा मिळतील आणि बाकीचे पण खूप सारे वस्तू आहेत ज्या तुम्हाला आतमध्ये शॉपमध्ये गेल्यावर सांगते. तर, अ, त्याच्या आधी तुम्हाला या शॉपमध्ये येण्यासाठी लोकेशन दाखवते की म-, स्टेशनपासून लोकेशन कसं आहे आणि इथून कसं यायचं ते. अ, पहिले लोकेशन बघूया आणि त्याच्यानंतर, अ, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. हा मस्जिद बंदर स्टेशन आहे. मस्जिद बंदर स्टेशनची वेस्ट साईड आहे. जी तिकीट घरची साईड आहे त्याच साईडने आपल्याला सरळ पुढे चालत जायचं आहे. मस्जिद बंदरच्या तिकीट घरपासून आपल्याला पुढे चालत जायचं आहे. आपण मस्जिद बंदरच्या स्टेशनवरून आता दोन मिनिटावर चालत आहोत. दोन मिनिटावरच रस्ता आहे. ते तिथून चालत आल्यानंतर, अ, समोर इथे बघू शकता, अ, Trisha Dry Fruits म्हणून, अ, हा पण त्यांचा शॉप आहे. तर आपण इथे नंतर व्हिजिट करू. तर आपल्याला इथे जायचं आहे मोठ्या मार्केटमध्ये, मोठ्या शॉपमध्ये. तर, अ, हे बघा, समोर, अ, जी ही गल्ली दिसते तर या गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. समोरून स-, स्टेशनवरून आल्यानंतर आतमधल्या ह्या गल्लीमध्ये, गल्ली म्हणजे समोर रस्ताच आहे, एवढे काही गल्ली नाही आहे. तर, अ, समोरच्या रस्त्यावरून आल्यानंतर, अ, हा भात बाजार आहे, भात बाजार बोलतात याला. अ, तर इथे Trisha Dry Fruits म्हणून जो हा शॉप आहे इथे खूप छान क्वालिटीचे आणि स्वस्तात मस्त असे ड्रायफ्रूट्स मिळतात. तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. आपल्याला आता व्हिजिट करायचं आहे त्रिशा या ड्रायफ्रूटच्या शॉपमध्ये. अ, सर नमस्कार, क्या आपका नाम?
नमस्कार नमस्कार. विष्णु मिश्रा.
विष्णु मिश्रा.
हाँ जी,
कौन कौन सी क्वालिटी के आपके पास ड्राई फ्रूट्स है?
हमारे पास अच्छे क्वालिटी के ड्राई फ्रूट है, साफ काजू बादाम है, पिस्ता है, सब सब ड्राई फ्रूट है, अंजीर है, डेट्स है।
हाँ, सब ड्राई फ्रूट्स है. रेट क्या क्या रहते हैं आपके इधर?
रेट हमारे पास सस्ते हैं, अच्छे हैं। ये आप आके इधर देख सकते हैं। ये आठ सौ नौ सौ रुपये किलो, नौ सौ साठ रुपये किलो
अच्छा, आठशे ऐंशी रुपयापासून तुम्हाला इथे काजू स्टार्टिंग रेट आहे आणि अ, बदामचा तुम्हाला सातशे साठपासून तुम्हाला का- काजूचा रेट आहे.
स्टार्ट या सात सौ साठ।
आणि एक क्वालिटी बघू शकता, ड्रायफ्रूटची एकदम एक नंबर क्वालिटी आहे.
हाँ
आणि अ, सगळ्या प्रकारचे सग सगळ्या अ, बदाममध्ये आणि काजूमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. जशी जशी तुम्ही क्वालिटी घ्याल त्याप्रमाणे तुम्हाला रेट मिळतील. तर अ, बाजूलाच बघू शकता, इथे तुम्हाला अक्रोड आहेत आणि अंजीर आहेत, बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
अक्रोड आहे, हजारपासून चालू आहे,
आणि अक्रोडमध्ये पण तुम्हाला इथे हजारपासून अक्रोड चालू होते ते दोन हजारपर्यंत अक्रोड आहे.
हजारपासून चालू आहे.
आणि अंजीर तुम्हाला इथे बाराशेपासून स्टार्टिंग होते ते दोन हजारपर्यंत आहे ना? अच्छा, दोन हजारपासून स्टार्ट आहे. अ, ग- हे जर्दालू आहेत ना?
हाँ, जर्दालू है,
हां, हे जर्दालू आहेत जे आहेत सहाशेपासून ते हजारपर्यंत आहेत. म्हणजे जशी जशी क्वालिटी असेल, जशी जशी कॅटेगरी असेल त्याप्रमाणे रेट आहे. जर तुम्हाला कोणती कॅटेगरी पाहिजे किंवा कोणता रेंज पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला इथे रेट मिळतील. तर पिस्त्याचे बघा दोन हजार आणि बावीसशे असे रेट आहेत. पिस्त्यामध्ये तुम्हाला अखंड पिस्ता मिळेल, अ, जिथे तुम्हाला सालीसकट पिस्ता असे चार प्रकार आहेत. अकराशे, बाराशे, तेराशे असे तीन रेट आहेत. अ, इथे चॉकलेट्स पण आहेत का?
चॉकलेट है।
अच्छा, इम्पोर्टेड चॉकलेट आहेत ते. आणि इकडे सगळ्या प्रकारचे सॉफ्ट सोप आहेत, बडी सोप्स वगैरे. आणि हे सगळ्या प्रकारचे इथे गरम मसाले आहेत. क- गरम मसाल्यांची पण तुम्ही क्वालिटी बघू शकता, जवळून पण दाखवते तुम्हाला. एकदम एक नंबर क्वालिटी आहे ग गरम मसाल्याची, प्युअर गरम मसाला आहे. इथे बघा खसखस, व्हाईट तीळ, मेथी, अ, सगळ्या प्रकारचे टोटल सगळे इकडे गरम मसाले आहेत. आणि गरम मसाले का काय रेट आहे?
गरम मसाला ये लवंग बारह सौ रुपये किलो है, काली मिरी है नौ सौ साठ रुपये किलो है.
अच्छा. अच्छा.
हाँ, वाइट तिल दो सौ रुपये किलो है, खसखस सोलह सौ रुपये किलो है.
अच्छा.
वन एटी का है, टू फिफ्टी ग्राम, सात सौ बीस रुपये किलो.
अच्छा, सातशे वीस. अच्छा आहे, स्वस्त आहे.
हाँ,
हे बघा, स- सातशे वीस रुपयेमध्ये तुम्हाला प्युअर गरम मसाले मिळते. आणि गरम मसाल्याची क्वालिटी बघू शकता, अडीचशे ग्राम म्हणजे आहे, पाव किलो आहे गरम मसाला आहे. हे बघा, एकशे ऐंशी रुपयेमध्ये तुम्हाला इथे अख्खं गरम मसाला मिळते पाव किलो. बाहेर जर तुम्ही हाच गरम मसाला अडीचशे ते अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत मिळतो.
अडीचशे तीनशे.
तर असे रेट आहेत त्यांचे. तर बघा, इथे पण सगळ्या पॅकिंगमध्ये सगळे प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत. आणि इकडे बघा, काजूचे तर खूप सगळे रेंज आहेत. आणि हे सगळे बी बीन्स आहेत ना, बीज आहेत ना, बीज सीड्स आहेत.
हा हा पंपकिन सीड आहे चारशे चाळीस रुपये किलो,
हे बघ, पंपकिन सीड्स आहेत, म्हणजे भोपळ्याच्या बिया आहेत ह्या, चारशे चाळीस रुपये किलो.
चारशे चाळीस रुपये किलो. हाँ, आणि तीनशे वीस रुपये किलो सनफ्लावर, तीनशे वीस.
येस, सनफ्लॉवर तीनशे तीनशे वीस. ओके. आणि ये कौन सा आहे? मगज.
ये मगज आहे सहाशे ऐंशी रुपये किलो.
अच्छा, अ, सहाशे ऐंशी रुपये किलो.
ये देखो, एकदम फुल वाइट आएगा एकदम.
अक्रोडची तुम्ही क्वालिटी बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटीचा अक्रोड आहे, बघू शकता, सफेद आहे एकदम.
हाँ, एकदम फुल व्हाईट आएगा और ये पण वाइट है एकदम.
हां, फुल व्हाईट आहे.
ये सोळाशे रुपये किलो है.
अच्छा, एक नंबर क्वालिटीचा अक्रोड आहे बघा, तेल निघते त्यातून प्रेस केल्या केल्या.
हाँ, एकदम. हाँ
सोळाशे रुपये वाला आहे जो, म्हणजे सेम आहे फक्त त्याचा तुकडा आहे, तर तुम्हाला हजार रुपयाला मिळते आणि अख्खा तुम्हाला सोळाशे रुपये.
हाँ, टुकड़ा है हजार रुपये. हाँ,
डेट्स में अपने पास
हे बघा काजू बघा किती भरपूर प्रमाणामध्ये इथे काजूंचे रेंज आहे बघा. आणि पिस्ते पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पॅकिंग आहे ते. हे बघा काजूची तुम्ही रेंज बघू शकता. अच्छा,
ये ईरानी पिस्ता है, ये हजार रुपये है.
ओके, ग्रीन पिस्ते आहेत, हे साधे आहेत पण हे हां
सादा रहता है, वो खारा रहता
साईज मोठी आहे.
साईज मोठी याची आणि दोन हजार रुपये किलो येते. मोठ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला काजू, बदाम, पिस्ते जे काय आपले ड्रायफ्रुट्स आहेत तर ते सगळे मिळतील. मिक्स ड्रायफ्रुट्स पण आहेत इथे. सहाशे रुपये किलो.
हाँ, ये सहाशे रुपये किलो है.
वाव, हे बघा मिक्स ड्रायफ्रुट्स तुम्हाला इथे सहाशे रुपये किलोमध्ये मिळतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स आहेत, सगळ्याचे आहेत.
हाँ,
आणि हे डिंक आहे, हे डिंक कसं आहे?
तीनशे वीस रुपये व्हाईट आहे किलो.
तीनशे वीस रुपये. वाव, हे बघा हे तीनशे वीस रुपये किलोमध्ये तुम्हाला डिंक मिळते, व्हाईट डिंक आहे.
हाँ, फुल व्हाईट.
आणि दोनशे साठ रुपये किलोमध्ये तुम्हाला इथे खारीक मिळते बघा. मार्केटमध्ये तुम्हाला हे सगळे डबल रेट आहे, ते सगळे तुम्हाला इथे स्वस्त आणि मस्त मिळते बघा.
हजार रुपये किलो है.
हे हजार रुपये आहे, अकराशे रुपये किलोने तुम्हाला पिस्ते मिळत आहेत. आणि काजू तुम्हाला आठशे चाळीस रुपये किलोने मिळते आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे काजूचा स्टॉक आहे बघा.
काजू है ये आठशे चाळीस रुपये किलो.
आणि इथे आपण सध्या मखाने हल्ली खूप खाल्ले जातात कारण हड्डीसाठी चांगलं असतं मखाने. तर मखाण्यांमध्ये तुम्हाला चिवडा आहे बघा, मखाण्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे केलेले चिवडा म्हणजे एक बेसिक टेस्टसाठी वेगवेगळे फ्लेवर्स केले त्यांनी. त्या हे बघा ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, चीजी आहेत, पेरी पेरी आहे, मॅगी मसाला आहे, परत भरपूर प्रकारचे बघा आहेत आतमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत बघा इकडे. तर सगळ्या फ्लेवरचे इथे तुम्हाला इथे मखाने मिळतील, खूप छा छान असे टेस्टी असे.
एकशे वीस रुपयाचा आहे.
ए कितीला डब्बा आहे?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला. एकशे साठ रुपये डबा तुम्हाला एकशे वीस रुपयामध्ये मिळते बघा इथे. काळे मनुके कसे आहेत?
काळे मनुका आहे चारशे रुपये किलो आहे. सीड सीडलेस चारशे ऐंशी रुपये किलो आहे आणि चारशेवाला सीडवाला आहे.
चारशेवाला सीड म्हणजे जे बिया आहेत त्याच्यामध्ये तर ते चारशे रुपये किलोने आहे.
हां,
मनुके तुम्हाला इथे तीनशे साठ रुपये किलोने आहेत लांबडेवाले.
लांबडी आहे. रुपये किलो आहे, फुल ग्रीन अफगाण
तुम्हाला इथे मनुक्यामध्ये पण भरपूर क्वालिटी आहेत बघा. चारशे आहे, चारशे चाळीस आहे, चारशे ऐंशी आहे आणि आठशेचे एकदम जे ग्रीनवाले एकदम असं चांगल्या क्वालिटीचे ते पण आहेत.
है।
जाता है.
हड्डी वड्डी मजबूत के लिए मनुका
कश्मीरी है, प्योर कश्मीरी,
हाँ हाँ,
खा जाते हो. अच्छा, अफगाणिस्तानचं मनुका आहे ते. तर हे हे काय आहे?
एक सौ अस्सी का एक ग्राम है, प्योर कश्मीरी।
हे हां, खजूर आहे ओमानी सीडलेस आहे.
खजूर आहे ना? ओ मनी सीडलेस आहेत का?
हां, एकशे ऐंशी रुपये आहे अर्धा किलोचा.
ईरानी में
आणि हे मस्कती खजूर आहे, अर्धा
अच्छा,
ये मैगजीन खजूर
किलोचा आहे एकशे चाळीस रुपये.
वाव,
अजवा ये
हां, सीडलेस.
भारी येते बघा.
बारह सौ रुपये किलो।
याच्यामध्ये सीडलेस आहे, तुम्हाला बिया वगैरे नाही मिळणार याच्यामध्ये, बिया काढलेल्या बिया त्याच्यामध्ये. आणि हे कसं आहे?
आणि हे दीडशे रुपये अर्धा किलो आहे आणि एकशे वीस रुपये अर्धा किलो आहे.
दीडशे रुपये. हे बघा हे एकशे वीस रुपये काळा आहे ना,
पिस्ता
हां, काळा खजूर आहे.
काळा खजूर तुम्हाला एकशे वीस रुपयाने अर्धा किलोने मिळते.
ग्यारह सौ, बारह सौ, तेरह सौ,
हां,
आणि ये
सादा दो ग्राम, ये सौ रुपये।
हे आपले हां, अर्धा किलोचा पॅकिंग आहे.
हे अर्धा किलोचे पॅकेट आहेत ना?
चार चारशे वीस रुपयाचा अर्धा किलो आहे बदाम. आपल्या काजू.
अच्छा, चारशे वीस रुपये काजू आहेत, चारशे वीस रुपये.
हां, हे तीनशे ऐंशी रुपये बदाम आहेत.
तीनशे ऐंशी रुपये तुम्हाला बदाम मिळतात बघा, चांगली
हां, चांगले क्वालिटी एकदम.
नहीं नहीं, नहीं,
क्वालिटी.
ये है स्पेशल आइटम है, सौ रुपये का है,
हे बघा, यांच्याकडे त्यांनी स्वतः तयार केलेले बघा इथे मुखवास आहेत, त्याच्यामध्ये ते वेगवेगळ्या प्रकारचे बडीसोप्स आहेत.
शंभर रुपये का पैकेट है.
आणि किती किलो आहे हे? अर्धा किलो आहे ना?
तीनशे पन्नास ग्रॅम है,
तीनशे पन्नास ग्राम आहे, म्हणजे साडेतीनशे ग्राम आहे.
अंजीर है ना, अंजीर बारह सौ, चौदह सौ, सोलह सौ।
आणि हे तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त शंभर
आप अंदर आओ,
शंभर रुपये.
रुपयामध्ये.
अंदर आ जाओ ना.
शंभर रुपयामध्ये तुम्हाला पाच ते सहा प्रकार काहीतरी मिळतात बघा याच्यामध्ये.
अंजीर दिखाओ जरा मैडम. हाँ, सौ रुपये ले लो.
वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत आणि भरपूर आहेत, खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत बघा याच्यामध्ये. आणि केशर बघा, केशर यांचा मला बेसिक केशर खूप आवडला, कारण मार्केटमध्ये केशरचे रेट खूप आहेत आणि ह्यांच्या स्वतःच्या ब्रँडचे केशर आहेत बघा.
हाँ, उधर चले जाओ ना मैडम, पंखा चला देता हूँ, आप जाइए.
हा त्रिशा ब्रँडचा केशर आहे, एक ग्रॅम
ठीक आहे.
हाँ हाँ, अंजीर दिखाओ जरा.
के केशर आहे, चारशे ऐंशी रुपये किंमत आहे. आणि कितीला मिळते हे?
हे एकशे ऐंशी रुपये फक्त,
हे बघा, चारशे ऐंशी रुपयाचा केशर तुम्हाला एकशे ऐंशी रुपयामध्ये मिळते आणि प्युअर केशर आहे.
प्युअर गारंटेड आहे
हा त्रिशा ब्रँडचा केशर आहे, त्यांच्या स्वतःच्या ब्रँडचा केशर आहे बघा.
काजू है काजू अस्सी, नौ सौ, नौ सौ ग्राम उधर आप देख लो.
इथे बऱ्याच प्रकारचे केशर भरपूर आहेत केशर, आतमध्ये पण खूप सारे क्वांटिटीमध्ये इथे केशर्स आहेत आणि ड्रायफ्रुट्स आहेत. आणि इथे बघा मेकडूलचा पण खजूर आहे, इथे मोठा खजूर जो चांगला एकदम खजूर असतो, सुपर जम्बो साईज
एकदम सुपर जम्बो. हे अजवा खजूर आहे, बाराशे रुपये मोठी.
ये अजवा
अजवा.
हां, अजवा खजूर आहे.
आणि हे कलमी असेल, कलमी हे पण कलमीच आहे.
हे कलमी खजूर आहे आणि हे सहाशे पण कलमी आहे. दुसरा कमीवाले पाहिजे, कमीवाले मिळेल, पाचशे प पासून चालू असतात,
अच्छा, म्हणजे पाचशेपासून पण आहेत का?
चालू आहे.
ब- हां, सगळ्या वेगवेगळ्या जशी तुम्हाला क्वालिटी पाहिजे त्याप्रमाणे आहेत बाकीचे पण. आणि अ, ये कोणचं ये भी वही आहे ना?
ये मॅकजूल खजूर आहे, आधा किलो का डब्बा निकालो. ये अर्धा किलोचा खजूर आहे, मॅकजूल खजूरचा आहे. हे सहाशे पन्नास रुपयाचा डब्बा आहे.
सहाशे पन्नासचा डब्बा आहे.
हां, तेराशे रुपये किलो.
अच्छा, पॅकिंग आहे. तेराशे रुपये किलो.
तेरह सौ रुपये किलो.
इथे तुम्हाला मसाला काजू पण मिळते. मसाला काजू हजार रुपये किलो आहे मसाला काजू.
मसाला काजू आहे, हजार रुपये किलो किलो.
को, कौन सा मसाला रहता है ये?
ये अपना मालवणी मसाले का रहता है, तीखा, एकदम तीखा.
अच्छा, तिखा तिखा, एकदम तिखा आहे.
हाँ,
मालवणी मसाल्यामध्ये तयार केलेले काजू आहे ते. आणि हे आवला कँडी आहेत ना, दोनशे रुपये किलो.
आंवला कैंडी है, दोनशे रुपये किलो आहे.
आणि हे
हाँ, हे हनीवाला है, तीनशे वीस रुपये किलो है.
हे हनीवाला आहे का?
हाँ,
म्हणजे मधापासून तयार केलेलं आहे हे, तीनशे वीस रुपये किलो आहेत बघा. इथे अंजीर बघा, एकदम एक नंबर क्वालिटीचे अंजीर आहेत बघा.
ये देखिए मोटा साइज है. हाँ, और ये फक्त बारह सौ रुपये किलो है, बारह सौ रुपये किलो.
बाराशे रुपये किलो मध्ये तुम्हाला अंजीर आणि अ, अंजीरची क्वालिटी बघू शकताय बघा.
ये देखिए, और फुल जंबो चाहिए तो आपको ये सोलह सौ रुपये किलो आएगा, फुल टायर आएगा और फुल वाइट आएगा, जातवान है देखो एकदम वाइट.
बापरे, वाव, एकदम व्हाईट, वाव, क्वालिटी खूप छान आहे बघा, मस्त एकदम क्वालिटी आहे.
ये देखिए,
आणि अ, एकदम मोठे मोठे आहेत बघा अंजीर आणि अ, भरपूर क्वांटिटीमध्ये आहे त्यांच्याकडे. हे तर सध्या तुम्हाला एक सेपरेट एक सॅम्पल पीस दाखवलेत, पण जेवढ्या पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला सगळे ड्रायफ्रुट्स मिळतील बघा.
हाँ, जेवढं पाहिजे तेवढं मिळेल.
क्रेनबेरी, अच्छा,
ये आपका कीवी फल है,
हम्म, किवी आहे, हे ड्राय केलेले आहेत सगळे. हे बहुत टेस्टी आहे, आंबट गोड लागते, छान लागते.
ये प्लम है, ये ये प्लम्स है, ये प्लम्स है, इसका नाम ही प्लम्स.
ये क्या रहते हैं?
ओ वो निकालो.
हम्म, टेस्टी है बहुत.
हाँ, ये ऑरेंज है.
अच्छा, हे ऑरेंज आहे ते
हाँ, और ये मिक्स फ्रूट है.
हेलो, मिक्स फ्रूट
बघा. हे ओरिजिनल जे फ्रूट असतात ना आपले, तर ते सगळे सुकवलेले आहेत, म्हणजे टुटी फुटी वगैरे नाहीये.
सब है.
ओरिजिनल सुकून केलेले फ्रूट आहे ते आपले मँगो, किवी वगैरे, पायनॅपल वगैरे, तर ते आहे.
ये खाइए आप, ये कलकत्ता है, ये बनारसी है, आप खाइए इसको.
हम्म, वाव, भारी आहे. ये बनारसी आहे आणि हे कोलकाता है.
ये कलकत्ता.
हड्डी मजबूत के लिए.
हाँ,
और ये लाडू वाला है,
अच्छा, ये लड्डू का है और ये ये ऐसे ही खाते हैं?
ये गोंद कतीरा पानी में भिगो के पीने वाला है ये.
पानी में भिगो के पीने वाला,
अच्छा, इससे क्या होता है? हड्डी मजबूत होती है.
हाँ, हड्डी
मजबूत.
ये कैसे किलो है?
मजबूत रहता है. ये ये पाँच सौ रुपये किलो है.
पाच सौ रुपये किलो है.
हाँ, और ये तीन सौ बीस रुपये किलो है.
अरे वा, अच्छा है. हे बघा, तीनशे साठ रुपये किलोमध्ये तुम्हाला एकदम एक नंबर क्वालिटीचा जिरा मिळते.
ये साठ रुपये.
वेलचीमध्ये तुम्हाला बा- असा भरलेला दाणा आणि ब्लॅक दाणा, ह्याला बोलतात ओरिजिनल वेलची.
पूरा भरलेला दाना है एकदम. हाँ, तीन हजार दोनशे रुपये किलो.
तर हा तीन हजार दोनशे रुपये किलोनी आहे.
किलो रुपये.
एकशे साठ रुपयेमध्ये पन्नास ग्राम येईल.
हा, मिनिमम. आणि हे हे पन्नास पाव किलो.
हा, मिनिमम पन्नास ग्राम घ्यावे लागेल आणि हे मिनिमम पाव किलो घ्यावे लागतील. तर असे अ, भरपूर चांगल्या क्वालिटीचे, एक नंबर क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स, म मसाले वगैरे सगळ्या क्वालि सगळे तुम्हाला सगळे एक नंबर क्वालिटीचे मिळेल. क्वालिटी खूप छान आहे आणि मार्केटपेक्षा जर बघितलं तर यांचे रेट खूपच कमी आहेत. तर मंडळी, तुम्ही बा- पाहिलं असेल, इथे भरपूर प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत. जर मस्जिद बंदरमधला सगळ्यात मोठा शॉप आहे आणि यांचे जवळजवळ दोन तीन तीन शॉप अजून पण आहेत त्या मार्केटमध्ये, तर तिकडे पण आपण व्हिजिट करूया लवकरच. तर अ, इथे बघू शकता, खूप मोठ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये सगळीकडे ड्रायफ्रूट्स आहेत आणि बडीसोप्स मला हे जास्त आवडले. शंभर रुपयामध्ये खूप भरपूर प्रमाणामध्ये भर म्हणजे सहा प्रकारचे बडीसोप्स तुम्हाला अ, <clears throat> शंभर रुपयामध्ये मिळत आहेत बघा. आणि हनी वगैरे पण आहेत, मखाने आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये चॉकलेट्स आहेत. तर मंडळी, आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे ड्रायफ्रूटची. तर बघा, त्रिशाचा आतला भात बाजारमधला जो शॉप बघितलाय, त्याच्या समोर इथे मस्जिद बंदरच्या स्टेशन जवळ पण इथे बघा शॉप आहे, अ, Trisha Dry Fruits म्हणूनच आहे. तर इथे पण बघा भरपूर अ, प्रमाणामध्ये ड्रायफ्रुट्स आहेत. क्वालिटी बघू शकता काजूंची वगैरे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे सगळं काजू, बदाम, पिस्ते सगळ्या क्वालिटीमध्ये इथे पण ते सगळा प्रकार आहे. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा ड्रायफ्रूटची. ऑनलाईन पण अ, तुम्ही इथे परचेस करू शकता सगळे ड्रायफ्रुट्स. तर अ, हे जे नंबर दिलेले आहे ते स्क्रीनला पण तुम्हाला एक नंबर दिला आहे, तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अ, हा जो ॲड्रेस दिलेला आहे तो तुम्ही डिस्क्रिप्शनला पण तुम्हाला ॲड्रेस मिळेल आणि आता हा स्क्रीनला पण तुम्हाला ॲड्रेस दिसत आहे बघा. मस्जिद बंदरमधला हा शॉप आहे Trisha Dry Fruits. मी पाहिलं असेल इथे खूप छान क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स आहेत. ड्रायफ्रुट्ससोबत तुम्हाला खूप साऱ्या इथे अ, म्हणजे बडीसोप्स आहेत, अ, मुखवास आहेत आणि गरम मसाले पण खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. वेलची वगैरे तर वैसी मला खूप जास्त आवडली, कारण वेलचीमध्ये नेहमी फसलं जातं. वेलची खूप चांगल्या आणि भर भरीव पण आहे आणि एकदम चांगली क्वालिटीची आहे, क्वालिटी आहे वेलचीमध्ये, अ, वेलची पण. तर अ, आणि बाकीचे पण अ, सगळे जे ओरिजिनल जे आपले ड्रायफ्रुट्स म्हणजे सॉरी फ्रुट्स असतात, तर ते पण सुकून ड्राय करून मस्त ते केले. मला आधी वाटलं टुटी फुटी, तर ते नाही आहे, टुटी फुटीसारखे ड्रायफ्रुट्स आहेत, तर ते खूप टेस्टी लागतात.
ड्रायफ्रूट पण खूप छान आहेत आणि मस्जिद बंदर अ, या मार्केटमध्ये अ, संपूर्ण मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त इथे ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट्स मिळतात. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा ड्रायफ्रूटची आणि इतर सगळ्या गोष्टींची. तर मंडळी, आजचा हा माझा ड्रायफ्रूट मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.